संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या ऍट द रेट कागल ला करा व बेल दाबून करा कागलमध्ये रविवारी तारीख सव्वीस रोजीचे उरुसानिमित्त होणारे कुस्ती मैदान पावसामुळे रद्द शाहू कारखाना प्रशासन व उरुस समितीचे संयुक्त निवेदन येथे गहिनीनाथ गैबीपीर उरुसानिमित्त रविवारी तारीख सव्वीस होणारे नियोजित कुस्ती मैदान पावसामुळे रद्द केले आहे अशी माहिती श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना प्रशासन व उरुस समिती यांनी काढलेल्या संयुक्त निवेदनाद्वारे दिली आहे कागचे आराध्य दैवत श्री गहिनीनाथ गैबीपीर उरुसानिमित्त सालाबादप्रमाणे ऐतिहासिक यशवंत किल्ला येथे उरुस समिती व कागल नगर परिषद कार्यक्रम पत्रिकेनुसार शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे सिंह घाटगे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते गेल्या दोन दिवसांपासून पावसाने जिल्ह्यासह कागल तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे त्यामुळे संयोजकांनी ताडपत्रीचे आवरणाने आच्छादित केलेल्या आखाड्यात पाणी शिरले आहे तर मैदान परिसरातही पाणी साचले आहे याशिवाय हवामान खात्याने रविवार तारीख सव्वीस सह पुढील चार दिवस पावसाची शक्यता व्यक्त केली आहे त्यामुळे मल्लांसह कुस्ती शौकीनांची गैरसोय होणार आहे ती टाळण्यासाठी कारखाना प्रशासन व उरुस समिती यांच्या झालेल्या संयुक्त चर्चेनुसार रविवारी होणारे मैदान स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे पाऊस परिस्थिती ओसरल्यानंतर हे मैदान घेण्यात येणार आहे त्याची सुधारित तारीख नंतर कळविण्यात येईल याची संबंधित मल्ल व कुस्ती शौकीन यांनी नोंद घ्यावी असेही निवेदनात म्हटले आहे निवेदनावर शाहू साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण पुरुष समितीचे अध्यक्ष रणजित पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत